Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पौष पौर्णिमा श्री म्हाळसाकांत खंडोबा व म्हाळसाई देवीचा सोहळा धामणी तालुका आंबेगाव येथे पारंपरिक वाद्याच्या गजरात व हजारी भाविकांच्या उपस्थित शाही थाटात पार पडलाय. सोमवारी दिनांक 13ला पौष पौर्णिमेनिमित्त पहाटे धामणीच्या खंडोबा मंदिरात स्वयंभू सप्तशिवलिंगाचा अभिषेक व आरती करण्यात आली. त्यानंतर सेवेकरी व महिला भाविकांनी स्वयंभू सप्तशिवलिंगाला व सर्वांग सुंदर खंडोबा व म्हाळसाईच्या मुखवट्याला चंदन उटीचा लेप दिला व त्यावर सुगंधी दवणाच्या अत्तरात मिश्रित केलेली हळद लावण्यात आली. यावेळी देवाला हळद लावण्यासाठी महिला भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. यावेळी म्हाळुंगे, पडवळ, गावडेवाडी, लांडेवाडी, तळेगाव, डमढेरे, लोणी, खडकवाडी, रानमळा, पाबळ, अवसरी खुर्द, सनविदने येथील मानकरी व भाविक उपस्थित होते. सकाळी 10 वाजता बाबासाहेब महादू बडेकर, विठ्ठल बडेकर, अंकुश बडेकर यांच्या मानाच्या मांडव हाड्याची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात येऊन सजवलेल्या बैलगाड्यातील मांडव डहाळे मंदिरात सदानंदाचा येळकोट करून व भंडाऱ्याची उधळण करून देवाला अर्पण करण्यात आले. श्री म्हाळसाकांत खंडोबा व म्हाळसाई देवी यांच्या लग्न सोहळ्यानिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. मंदिरात देवाला पूजा करून खंडोबाला व म्हाळसाईच्या देखण्या मूर्तीला बाशिंग व मुंडावळ्या घालण्यात आल्या होत्या. पेठेतील मुक्ताबाई मंदिरात पौष महिन्याच्या पालखीचे मानकरी समस्त करंजखेले मंडळीच्या हस्ते आरती करण्यात आल्यानंतर सेवेकरी मंडळींनी मंदिरातील पंचधातूच्या खंडोबाच्या मुखवट्याला बाशिंग व मुंडावळ्या बांधून मुखवटा पालखीत ठेवल्यानंतर पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाली. पौष महिन्यातील शाकंभरी पौष पौर्णिमेच्या पालखीचा पारंपरिक मान समस्त करंजखेले मळ्याला असतो. मिरवणुकीत करंजखेले कदम, करंडे, सांडभोर, वाळुंज आडनावाचे भाविक मोठ्या उत्साहात सहभागी झालेले होते. महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. मिरवणुकीत महिलांनी फुगडी खेळून मिरवणुकीला रंगत आणली. मिरवणुकीत खंडोबाचे वाहन असलेला रुबाबदार अश्व घोडा सामील झालेला होता. यावेळी मिरवणुकीत पालखीवर फुलाच्या पाकळ्या, अक्षदा व भंडारा उधळण्यात येत होता. फटाक्याची आतषबाजी करण्यात आली. पालखीची मिरवणूक सायंकाळी 4:45 वाजता मंदिरात विसावली. मंदिराच्या आवारात देवाच्या लग्न सोहळ्यासाठी आकर्षक मंडपातील सजवलेल्या स्टेजवर नवरदेव म्हाळसाकांत खंडोबाचे महिलांनी ओवाळणी करून स्वागत केलं. त्यानंतर सनई व तुतारीच्या निनादात खंडोबाचा मुखवटा स्टेजवर आणण्यात आला. त्यानंतर सेवेकरी मंडळींनी मुख्य मंदिरातून बाशिंग व मंडुळ्या घातलेल्या व हिरवी साडी परिधान केलेल्या म्हाळसाईचा मुखवटा मंडपात आणला. मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून हजारो वराडी मंडळीच्या उपस्थितीत सायंकाळी 5 वाजता खंडोबा म्हाळसाईच्या विवाह सोहळ्याला सुरुवात झाली.
पाच मंगलाष्टकांच्या गजरात फुलांच्या पाकळ्या व अक्षता भंडारा उधळून वाद्याच्या निनादात व फटाक्याच्या आतषबाजीत सदानंदाचा येळकोट करून खंडोबा म्हाळसाईचा विवाह सोहळा पार पडला. त्यानंतर उपस्थित वऱ्हाडी मंडळींना मोतीचूर लाडूचा प्रसाद देण्यात आला. चौकट विलोभनीय लग्न सोहळा. पौष पौर्णिमेला होणारा खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा विवाह दिनाची आठवण जागवणारा भावुक व आनंदी सोहळा सणासारखा साजरा करण्यात येतो. हा एक लोकोत्सव आहे. पिढी दर पिढी चालत आलेल्या रीतिरिवाजाप्रमाणे हा लग्न सोहळा पाल, तालुका कराड, सातारा येथे ठिकठिकाणच्या खंडोबा मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपल्या लोकसंस्कृतीचा जवळून परिचय व्हावा म्हणून प्रत्येकाने एकदा तरी या पौष पौर्णिमेच्या खंडोबा म्हाळसा या पवित्र सोहळ्यात उपस्थित राहून हे देवकार्य बघावे, असा हा विलोभनीय क्षणाचा लग्न सोहळा धामणी ग्रामस्थांनी साजरा करून पूर्वापार परंपरेचे जतन करत असल्याचं कौतुक वेदाचार्य वामन बाळकृष्ण मरकळे आळंदीकर यांनी यावेळी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.